कोगनोळीसह परिसरातील नागरिकांना डिजिटल बँकिंगची दूरदृष्टी देणाऱ्या व्हिजन कोऑपरेटिव्ह सोसायटी कोगनोळीचे मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड केले आहे का?
नाही. तर मग अजूनही का आपण केले नाही? प्ले स्टोअरमध्ये जा आणि हे मोबाईल ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करून घ्या. यामुळे आपल्याला खाते शिल्लक तपासता येईल, व्यवहार इतिहास तपासता येईल, ऑनलाईन फंड ट्रान्सफर करता येईल, ठेवी व कर्जाची माहिती सहजरित्या मिळवता येईल. आणि म्हणून आमचा स्कॅनर आणि लिंक जरूर पहा आणि ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा.
चला तर मग व्हिजन परिवारात सहभागी होण्यासाठी हे ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करा. Vision cooperative society, Kognoli.
नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची आजही समाजाला गरज आहे. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आज समाजाला अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन निवृत्त मुख्याध्यापक व धनगर समाजाचे नेते महादेव बरगाले सर यांनी केले. कोगनोळी येथील श्री हलसिद्धनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वरील उद्गार काढले. प्रारंभी सर्वांचे स्वागत समन्वयक दीपक कांबळे यांनी केले. यावेळी प्राचार्य चंद्रशेखर कुलकर्णी, जनरल मॅनेजर नितीन धनवडे, CEO Meenakshi Wadkar, Mamata Patil, Shubhangi Patil, Jija Ghosarwade, Pooja Allashe, Pallavi Shirke, Yuvraj Mane, Deepali Kamble यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आंबेडकरांचं सर्वांना दिवशी मी इथं आलो. सहज मी सातारला जात होतो आमच्या संस्थेला, लोक येणार होते म्हणून इथं उतरलो.
मृदुला उपाध्ये यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
आणि कसं योगायोग असते आंबेडकरांच्यावर, म्हणजे आंबेडकरांचे कसं असते बघा, म्हणजे आमचं नशीब म्हणायचं ते त्यांचा पूजन करायला मला चान्स मिळालं. म्हणजे आपल्या देशात संविधान दिलं, आपल्या देशाचं.